स्वागत आहे मंडळी तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसोबत. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण आज या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी आपण एक ते अकरा गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट्स पाहणार आहोत. पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये कटकेवाडी वाघोली या ठिकाणी आज आपण हे ओपन बंगलो प्लॉट्स पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला चोवीस तास पाणी तसेच ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, वृक्षारोपण या सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. अंतर्गत रस्ते हे आपले या ठिकाणी वीस फुटाचे दिलेले आहेत. कटकेवाडी वाघोली या ठिकाणी नवीन लॉन्च झालेला हा आपला बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करून या ठिकाणी आपली बुकिंग करू शकता. कॉर्नर प्लॉटसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्लॉटची किंमत ही फक्त आणि फक्त अठरा लाख रुपये एका गुंठ्यांची किंमत या ठिकाणी दिलेली आहे. ही किंमत ही निगोशिएबल किंमत असेल. प्लॉटमध्ये बोरवेल आपणाला दिलेला आहे. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन दिलेलं आहे. संपूर्ण प्लॉटला wall compound, street light, drainage, वृक्षारोपण या सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरसुद्धा या ठिकाणी आपल्याला या प्रोजेक्टमध्ये बसवलेला आहे. लाईट, पाणी या सर्व बेसिक सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. मिनिमम प्लॉट साईज या ठिकाणी आपणाला एक गुंठ्यापासून उपलब्ध होणार आहे. या प्लॉटची किंमत ही अठरा लाख रुपये गुंठा आहे. वाघोली कटकेवाडी या ठिकाणी हे आपले प्लॉट्स उपलब्ध आहेत. फक्त एक्कावन्न हजार रुपये भरून सुद्धा तुम्ही हा प्लॉट बुक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये कटकेवाडी वाघोली या ठिकाणी हे आपणाला प्लॉट मिळणार आहेत. या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन.